नाशिकच्या निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथे दुपारच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. घोडकेनगर परिसरात असलेल्या एच डी एफ सी बँकच्या पाठीमागील भागामध्ये एका रद्दीच्या दुकानाला आग लागली होती. शेजारीच असलेल्या भेळ भत्ता बनवण्याच्या कारखान्यात देखील ही आग लागली. या ठिकाणी असलेल्या गॅसच्या टाक्यांचा स्फोट झाल्याने रौद्र रूप धारण केले. त्यात शेजारी असलेल्या बांबूच्या व लाकडांच्या वखारीला देखील ही आग लागली. त्यामुळे आग ला आणखी भडकली. आग एवढी भीषण होती की ओझर एच एल, पिंपळगाव बसवंत, निफाड येथून तीन अग्निशमन दलाचे बंब आग विझवण्याचे प्रयत्न करत होते. तीन तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. नाकोड सुपर शॉपी मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवानिमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपूर नाका, येवला.